राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा मोफत येत्या 17 जानेवारीला शनिवारी सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये पुण्यामध्ये हा मेळावा आहे. आणि हा मेळावा पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ येथे होणार आहे. सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये शनिवारी 17 तारखेला होणार आहे. जास्तीत जास्त मुलांनी मुलींनी या ठिकाणी येऊन आपला अनुरूप जोडीदार निवडायचा आहे. मनीषा पाटील, अश्विनी सोनवणे, किशोर बोरसे, हेमंत आहेर, पार्थ सोनवणे, ज्ञानेश्वर पात्रीकर ही आमची सर्व टीम या मेळाव्याला येणार आहे. आणि हा मेळावा फक्त उच्च शिक्षित मुला मुलींसाठीच आहे. हा माझा मुलगा पार्थ पूर्ण वेळ ऑफिसमध्ये सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत सर्व्हिस देत असतो. तसेच हा माझा भाचा किशोर बोरसे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला असतो. अशी आमची सर्व टीम आहे आणि ही टीम पुण्यामध्ये येणार आहे. आणि या टीमच्या माध्यमातून अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर जास्तीत जास्त मुलामुलींनी यावं. निशुल्क असा मेळावा आहे, कुठल्याही प्रकारची फी नाही. तर तुम्ही या अशी मी अपेक्षा करतो. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. या नंबरवर आपला मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करावा आणि पुण्यामध्ये मेळाव्याला येण्याचा प्रयत्न करावा.